मला अतिशय आनंद आहे की भारतीय स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये आमच्या आदिवासी समाजाचं खूप मोठं योगदान आहे आणि विशेषतः आपल्या अमृतकाळामध्ये प्रधानमंत्री मोदीजींनी या सगळ्या आमच्या आदिवासी स्वातंत्र्य संग्राम सेनानी यांचा गौरव झाला पाहिजे या, या दृष्टीनं वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम हातामध्ये घेतले आणि या ठिकाणी वाजाजी नाईक ज्यांनी अक्षरशः इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं आणि खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य लढ्यामध्ये प्रचंड मोठा त्यांचा सहभाग होता आणि म्हणून मागच्या काळात मी याच स्मारकाच्या भूमिपूजनाकरता आलो होतो आता त्याच्या करता या ठिकाणी येण्याची संधी मिळाली मला तसा अतिशय आनंद आहे खडसेंची खडसे मला माहिती नाही शिवसेनेच्या बँक आले ते तुमचं नामही संधी करून टाकेल येताना अँबुलन्स घेऊन जाता नाव येऊन जायला उद्धव ठाकरे बोल बच्चन भैरवी उत्तर देत उद्धव ठाकरेंचं उत्तर झालं पुन्हा एकदा जे जनतेच्या मनामध्ये आहे ते होईल मात्र मालकाचे लोक मराठी माणसे एकत्र येऊन जाण्याचा प्रयत्न करत नाही पुन्हा सांगतो बोल बच्चन याला मी उत्तर देत नाही हे बोल बच्चन आहेत याला उत्तर मी देत नाही देशाला